प्रणाम. कसं झालं आहे की गेले काही दिवस इतके वेगवेगळे विषय वरती येत होते, सेन्सेशनल असे, की त्यामुळे जे बेसिक मुद्दे आहेत महाराष्ट्राच्या राजकारणातले ते थोडेसे बाजूला पडत होते, दुर्लक्ष होत होतं त्यांच्याकडे. पण आम्ही असं ठरवलं होतं, मी आणि प्राध्यापक दयानंद नेने यांनी, की आपण जो मूळ विषय एकदा बोललो होतो आणि ओझरता त्याला हे केला होता, स्पर्श केला होता, तो विषय आता अधिक तपशिलात बोलण्याची वेळ आलेली आहे. आणि तो विषय आहे की आपण मागच्या वेळेला जो व्हिडिओ केला होता त्याचं नाव असं होतं, त्याचं शीर्षक असं होतं की शतप्रतिशत भाजप म्हणजे शतप्रतिशत फडणवीस का, फडणवीस शतप्रतिशत का असं केलं होतं. पण मधल्या काळात आणखीन काही घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे आता तो विषय थोडासा वेगळ्या वळणाने जातोय. आणि ही जी सगळी वळणं आणि काय असतात त्याचे काय म्हणतात त्याला, तज्ज्ञ, निरीक्षक, विश्लेषक, माहितगार असं सगळं प्राध्यापक दयानंद नेने हे असतात. त्यामुळे आज मी त्यांच्या मागे लागलो होतो. त्यांची तब्येत दोन तीन दिवस खूप बरी नव्हती. मी त्या म्हणाले काय नाही हो, आपण बसलो की होते आपली तब्येत छान, मला पण त्रास होत आहेत गोळी 2-3 दिवस, मी पाणी पिऊन पिऊन कशाला कोरड पडते माझ्या सारखी, काम येत नाही कुठं, चाललं आता आज डॉक्टरांकडे जाईन. तर म्हटलं चालतंय, असं विषय आला समोर की आपण लगेच जागृत होतो, तर या तुम्ही. तर त्याप्रमाणे माझ्या विनंतीला मान देऊन प्राध्यापक दयानंद नेने इथे आज आलेले आहेत. सर ऐका ना, की आजचा माझा विषय जो आहे, जो तुमच्या पुढे मी मांडतोय आणि तो तुम्ही लोकांसमोर मांडावा अशी माझी इच्छा आहे, तो असा आहे की शतप्रतिशत भाजपमध्ये नायक म्हणून भारतीय जनता पक्ष फडणवीसांना प्रोजेक्ट करतोय, सवालच नाही. तर मग काय शिंदे आणि अजितदादा हे खलनायक आहेत की सहनायक आहेत की काय, प्रथमदर्शनी काय वाटतं तुम्हाला या विषयावर?
थत्तेसाहेब, <clears throat> मला असं वाटतं की सर्वात प्रथम आपण शतप्रतिशत भाजपा म्हणजे काय हे सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. मग पुढचा विषय येतो की शतप्रतिशत भाजपामध्ये नायक कोण, खलनायक कोण वगैरे.
बरोबर बरोबर.
तुम्हाला आठवत असेल, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान अमित शहा पुण्याला आले होते आणि तिथे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकर्त्यांचं एक संमेलन होतं आणि त्या संमेलनामध्ये बोलताना अमित शहांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं होतं की 2029ची निवडणूक आहे, त्यावेळेला भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत भाजपा सरकार आपलं घेऊन येईल, असं महाराष्ट्रामध्ये असं अमित शहांनी त्यावेळेला सांगितलं होतं.
महाराष्ट्रात.
या वेळेला म्हणजे 2024ची त्यावेळेची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये आपल्याला युती करणं भाग आहे आणि म्हणून आपण युती केली आहे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दोन गटांची, असं अमित शहाचं वाक्य होतं. आणि तिथून पुन्हा शतप्रतिशत भाजपा हा विषय उफाळून आला वरती. आता ह्या विषयाचे जे मूळ अर्थ किंवा ह्या विषयाचे जनक कोण, शतप्रतिशत भाजपा या स्लोगनचे जनक कोण, तर या स्लोगनचे जनक अटलजी आणि प्रमोद महाजन.
काय सांगताय, इतका जुना विषय हा?
हां, इतका जुना विषय आहे.
हो.
तुम्हाला आठवत असेल 1996 साली भारतीय जनता पार्टीचं एक 13 दिवसांचं असं एक छोटं सरकार आलं होतं अटलजींचं,
सरकार आलं होतं. हो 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 हो.
आणि ते सरकार डे वनपासनं पडणार हे माहिती होतं, कारण की 165 का असे काहीतरी खासदार फक्त होते. आणि प्रमोदजींनी खूप प्रयत्न केले, त्यांना 15 दिवस दिले होते अटलजींना की तुम्ही आपलं बहुमत सिद्ध करा, ते त्यांना जमलं नाही. त्या 15 दिवसामध्ये प्रमोदजींशी आमचं जेव्हा मुंबईमध्ये बोलणं व्हायचं तेव्हा झालं होतं, आम्ही म्हणायचो की आपल्याला माहिती आहे जर का आपलं सरकार टिकणार नाही आहे तर आपण हे आऊट घटकेचं सरकार करण्याचं कशाला स्वीकारलं. तेव्हा महाजन म्हणाले की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, भारतीय जनतेच्या मनावरती भारतीय जनता पार्टी सुद्धा सरकार स्थापन करू शकते हे बिंबवणं अतिशय गरजेचं होतं, गरजेचं आहे.
हो
कारण की छोट्या छोट्या पार्ट्या, म्हणजे त्यावेळेला मला वाटतं आधी त्यानंतर देवेगौडा एकदा काहीतरी झाले वगैरे असे, तर असे लोकही पंतप्रधान होऊन गेले.
हो.
आणि भारतीय जनता पार्टी जर का त्यावेळेचा सर्वात मोठा पक्ष होता काँग्रेस नंतरचा, तर आणि ते मात्र सतत विरोधात, म्हणजे आधी जनसंघाच्या पासून, तर तेव्हा त्यांनी ते शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी,
सर, याच्यात प्रमोद महाजनांच्या दोन आठवणी मी छोट्याशा सांगतो. ते परदेशात गेले असताना त्यांना विचारलं की तुमचे ते सत्ताधारी कोण आहे, तर म्हणे सर्वात जास्त मोठा जो पक्ष आहे तो विरोधी पक्ष आहे आणि ज्या पक्षाचे 5च लोक आहेत तो पंतप्रधान आहे.
हो, विरोधी पक्ष आहे, हो, पंतप्रधान, हो,
हे त्यांचं एक होतं. आणि दुसरं, त्यांच्याशी ते चेंबूरला राहायचे, सकाळी मॉर्निंग वॉकला जायचे, त्यात बऱ्याच वेळा मी त्यांच्याबरोबर जायचो, कारण त्यावेळी मी चेंबूरला होतो. तर त्यावेळेला त्यांना मी एकदा म्हटलं की हे शिवसेनेचं कशाला तुम्ही लावून घेतलं आहे, तर म्हणे मी आजच्या करता घेतलं नाही, जेव्हा बाळासाहेब नसतील त्यावेळेला हे सगळे शिवसैनिक आपोआप भाजपमध्ये येतील, असं ते म्हणाले.
नसतील त्यावेळेला भाजपमध्ये, बरोबर बरोबर बरोबर.
या दोन आठवणी तुमच्या या निमित्ताने मला आठवत आहेत.
नाही, त्यानंतर 98 साली म्हणजे ते सरकार पडलं, मग पुन्हा निवडणूक झाली, मग अटलजींचं 13 दिवसाच्या सरकारनंतर दुसरं सरकार 13 महिन्याचं आलं. त्यावेळेला बहुजन समाज पार्टीवाल्यांनी धोका दिला त्यांना आणि ते सरकार एकमताने पडलं. आणि पुन्हा
सर, ते एक मत कुणाचं होतं माहिती आहे? मोहन रावळेचं होतं.
मोहन रावळेंचं होतं,
त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट खोटं खोटं करून 5 कोटी रुपये दिले आणि हे बाळासाहेबांना कळलं होतं. बाळासाहेब अक्षरशः पिसाटले होते मोहन रावळेला.
बरोबर,
आणि या मोहन रावळेची आठवण आली म्हणून दुसरी गोष्ट सांगतो की या छगन भुजबळ सांगतील, छगन भुजबळ तुम्ही साक्षीदार आहात, तुम्हीच सांगितलेत मला, छगन भुजबळांना बंगल्यामध्ये कोंडून जाळण्याचा जो कट होता त्याच्याकरता 100-200 शिवसैनिक गेलं, त्यांची लिडरशिप मोहन रावळेकडे होती.
मोहन रावळेकडे, बरोबर आहे, बरोबर
मला स्वतः भुजबळांनी सांगितलं की मला जाळायला आले होते हे लोक.
बरोबर.
असो, चल.
तर 1998चे जेव्हा निवडणूक पुन्हा झाली, मग त्यानंतर कारगिल युद्धाच्या नंतर, त्यावेळेला प्रथम महाराष्ट्रामध्ये शतप्रतिशत भाजपाचं स्लोगन ओपनली प्रमोद महाजनांनी दिलं. फरक एकच पडला, अटलजींना जे अभिप्रेत होतं किंवा महाजनांना सुरुवातीला अभिप्रेत असेल की भारतीय जनता पार्टीची स्वतःची ताकद एवढी वाढवली पाहिजे की स्वबळावरती आपलं सरकार स्थापन करता आले पाहिजेत.
145 आपले आले पाहिजे.
झालं काय, दुर्दैवाने इनकमिंग सुरू झालं भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्या प्रत्येक इनकमिंगच्या वेळेला स्लोगन न्यूजपेपरवाले हेच द्यायचे की शतप्रतिशत भाजपाच्या दिशेने आज एक आणखीन पाऊल पुढे, हा माणूस भाजपामध्ये आला, असं ते रोज हे करायचे, त्याला वेगळा.
त्याला वेगळा स्टंट दिला त्यांनी.
त्यानंतर 99 सालच्या आजूबाजूला गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रथम सरकार आलं. मनोहर पर्रीकर त्यावेळेला प्रथम मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेला अशीच गोव्यामध्ये नगण्य ताकद होती भाजपाची, तरी पण त्यांनी ती मोठ जमवली आणि आपलं सरकार आणलं.
हो हो
त्यांचा सत्कार आम्ही मुंबईत केला होता. तर त्यावेळेला विनोद तावडे बोलले होते की गोव्यामध्ये शतप्रतिशत भाजपा मनोहरांनी आणली.
ओके.
आता म्हणजे जे शतप्रतिशत शब्द आहे त्याचा विपर्यास थोडा थोडा अशा पद्धतीने व्हायला लागला आणि लोकांना असं वाटायला लागलं की शतप्रतिशत भाजपा म्हणजे भाजपा विरोधकांना संपवायची, विरोधकांना भाजपाला संपवायचं आहे आणि स्वतःला हावी करायचं आहे.
<laughs> आणखीन एक विपर्यास करून.
आणि याच दिशेने लोकांचा एकंदर विचार सुरू झाला. त्याच्यामध्ये आगीत
सर, हा तुम्ही खरंच मोठा मुद्दा मांडला की शतप्रतिशत भाजप करायचं असेल तर आपल्या वाढीपेक्षा दुसऱ्यांना खेचून आणून आपला पक्ष वाढवणं,
आपला पक्ष वाढवायचा असं ते त्याचं एक स्वरूप, वेगळं समीकरण तयार झालं, वेगळं स्वरूप या विषयाला मिळालं.
वेगळंच समीकरण तयार झालं. हो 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 हो
त्यामध्ये थोडंफार काय म्हणतो आपण त्याला, आगीत तेल सगळ्या न्यूजपेपरवाल्यांनी पण ओतलं होतं.
हो.
आणि थोडंसं किंवा आता गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेतृत्वानी पण त्याच्यामध्ये भर घातली आहे.
भर घातली.
ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू झाले किंवा त्या पद्धतीने शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, त्याच्यामुळे ह्या विषयाला आणखीन एक मोठा हे मिळाला आहे. पण
म्हणजे सर, या फुट्यांचे दोन टप्पे तुम्ही थोडेसे विचारात घ्यावे असं वाटतात. भाजपने काय केलंय, काही वेळेला पक्षाचे दोन तुकडे करून एक तुकडा बरोबर घेतलाय आणि काही वेळेला इंडिव्हिज्युअली, जसं अशोक चव्हाण आहे, विखे पाटील आहेत, हे इंडिव्हिज्युअली सगळे स्वतःकडे आणले.
बरोबर, दोन्ही वैयक्तिक
म्हणजे दोन्ही पातळीने, समूहात्मक आणि वैयक्तिक असे दोन्ही इकडे आणले आणि पक्ष वाढवला. हा सुद्धा तुम्ही म्हणता तोच एक भाग.
नाही, कसं आहे, आता आपण येऊ ह्या विषयावरती, महाराष्ट्राच्या बद्दल, नायक आणि महानायक.
नायक महानायक आणि हे.
आता महाराष्ट्रापुरता जर का विचार करायचा झाला तर माझं वैयक्तिक मत आहे, पण मी स्पष्टपणे मांडतोय, शतप्रतिशत भाजपा पुढल्या 5 वर्षामध्ये, म्हणजे जी भाजपा शतप्रतिशतची व्याख्या वाजपेयींना अभिप्रेत होती किंवा प्रमोद महाजनांना सुरुवातीला अभिप्रेत होती, ती महाराष्ट्रामध्ये होऊ शकते का, तर माझ्या मते कठीण आहे.
हो.
आणि ते कठीण आहे हे देवेंद्र फडणवीसांना पूर्ण माहिती आहे आणि म्हणून त्यांनी इंडिव्हिज्युअल लोकांना घेणं हे गेले 15, 20, 25 वर्ष सुरू आहे आणि सगळ्याच पक्षात होत असतं. पण ह्यांनी घाऊक ज्याला म्हणतात इन्कमिंग करणं आणि तर ते फडणवीसांनी त्याला प्रोत्साहन दिलं आणि ते घडवून आणलं.
रिटेल ऐवजी होलसेल केलं.
हा, रिटेलच्या ऐवजी होलसेल इन्कमिंग त्यांनी घडवून आणलं महाराष्ट्रामध्ये. आणि तसं घडवून आणण्यानी झालंय काय, एक प्रतिमा फडणवीसांची तयार झाली आहे. म्हटली तर चांगली, म्हटली तर वाईट. महाराष्ट्रातले आज सर्वात सर्वोच्च नेते सगळ्या पक्षांमधले कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे निर्विवाद सर्वोच्च नेते आहेत महाराष्ट्रातले. भारतीय जनता पार्टीमधले सर्वोच्च नेते कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते आहेत. आपण अनेकदा बोललोय, 1 ते 10 नंबर देवेंद्र फडणवीसांचाच आहे. 11व्या नंबरपासून दुसरं नेतृत्व इतर सुरू होतात.
हो, इतरांचे नाव आहे. <laughs>
आता जे वर्तमानपत्रामध्ये नॅरेटिव्ह सेट होत आहेत की अमित शाह जे 2029च्या अनुषंगाने बोलले होते की पूर्णपणे स्वबळावरती भारतीय जनता पार्टीचं सरकार आपण आणू. आता ते आणायचा दोन पद्धतीने आणता येऊ शकतं. एक तर युती तुटली पाहिजे, सगळेजण स्वबळावर लढले पाहिजेत आणि भारतीय जनता पार्टीची ताकद एवढी वाढलेली हवी की ते स्वबळावरती 145चा आकडा त्यांनी पार केला पाहिजे. दुसरं, जे आत्ताची परिस्थिती आहे ती युती आहे, तर अमित शहांना ती युती नको होती. त्यांचं म्हणणं होतं स्वबळावर म्हणजे आपण स्वतःच्या ताकदीवरती आलं पाहिजे आपलं सरकार. तिसरं,
म्हणजे आता ही जी आधी युती झाली याला 2019ला का 24ला? 24ला.
24ला ही.
म्हणजे यावेळेलाच त्यांना हे लोक नको होते, बरोबर?
नाही नाही, त्यांचं म्हणणं काय होतं, ह्या वेळेला आम्हाला परिस्थिती महाराष्ट्रातली अशी आहे की आपण स्वबळावरती सत्तेवर येऊ शकत नाही, म्हणून आपण एकनाथ शिंदे आणि अजितदादांची युती केलेली आहे. पण कार्यकर्त्यांनी एवढं काम करायला पाहिजे की 2029मध्ये ही परिस्थिती आपल्याला बदलली पाहिजे आणि हे दोघे बरोबर नसले तरीही आपलं सरकार स्वबळावर आलं पाहिजे.
ओके. हां,
त्याला म्हणतात शतप्रतिशत भाजपा, असं त्यांचा जे थिंकिंग कन्सेप्ट जो आहे तो.
हो, अगदी शतक कन्सेप्ट
आता वृत्तपत्रांनी विपर्यास असा केला आहे की ह्याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला शिवसेनेला संपवायचे, भारतीय जनता पार्टीला राष्ट्रवादीला संपवायचे.
राष्ट्रवादीला संपवायचं.
आता ती संपवता कशी येईल? तर जे सध्या नॅरेटिव्ह चाललंय, मी माझ्या कानावर येत आहे, काही दिवसामध्ये एक 2-4 महिन्यामध्ये ते उफाळून वरती येईल. जसा लोकसभेमध्ये, सॉरी, सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची जे केसेस आहेत प्रलंबित, त्यांची एकदा सुनावणी पुन्हा सुरू झाली की हा विषय वरती येईल. त्यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पार्टीने इतके दिवस सर्वोच्च न्यायालयाला हे मीडियाचं नॅरेटिव्ह आहे. मॅनेज केलंय, एकनाथ शिंदेंना टिकवलं, 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद त्यांचं टिकवलं त्यांनी. शिवसेना फोडून त्यांच्या हातात दिली, राष्ट्रवादी फोडून अजितदादांच्या हातात दिली. आता जर का ह्यापुढे जेव्हा ती सुनावणी सुरू होईल तेव्हा भारतीय जनता पार्टी एक फेट अकम्पली म्हणतो ना, अल्टिमेटम ह्या दोघांना देईल त्या परिस्थितीनुसार की असं असं करा, नाहीतर हा निकाल तुमच्या विरुद्ध जाईल.
असं असं करा म्हणजे भाजपमध्येच सामील व्हा.
भाजपमध्ये सामील व्हा. एक्झॅक्टली. पण मी ते आता बोलत नाही ओपन.
हो, नाही नाही, बोलायलाच पाहिजे, बोलायलाच पाहिजे. तुम्ही नाही तर कोण बोलणार?
अन्यथा निकाल तुमच्या विरुद्ध जाईल आणि तुम्ही डिबार व्हाल इलेक्शन लढण्यापासून.
हो,
हे नॅरेटिव्ह वृत्तपत्रांमध्ये चालू होईल 2-3 महिन्यामध्ये. आत्ता धुसफूस त्याचं प्लॅनिंग सुरू झालेली आहे.
आज सुरुवात केली आपण.
आम्ही ते प्लॅनिंग जे काय चाललंय ते आपण लोकांना आता सांगतोय.
तुमच्या लक्षात आलं का की भारतीय जनता पक्षाच्या प्रभुत्वाखाली किंवा प्रभावाखाली सुप्रीम कोर्ट आहे याची आम्हाला मान्यता आहे, आम्हाला कळत आहे. भूषण गवई आज या मे महिन्यामध्ये हे होत आहेत सरन्यायाधीश.
सरन्यायाधीश होतोय.
तर त्यानंतर या दोघांना ही भीती दाखवली जाईल की गेल्या वेळेला आणि सर माझ्याकडे एक फार मोठा याच्या संदर्भातला पुरावा असा आहे की मला एका फार मोठ्या नेत्यांनी शिवसेनेच्या, आता एकच आहे नेता मोठा तिथे, त्यांनी सांगितलं होतं की सुप्रीम कोर्ट, न्यायवालुक आयोग, नार्वेकर या सगळ्याची चिंता करू नका तुम्ही, असं यांनी अमित शहानी सांगितलेलं आहे आणि ते पुढे सिद्ध झालं.
नाही, माझं काय म्हणणं आहे,
आता हा दुसरा इशाराही तेवढाच खरा असू शकतो.
नाही हे
त्यावेळेला मॅनेज केलं, आताही मॅनेजच होईल, पण ते यांच्या विरोधात जाऊन पर्याय इकडे या नाही तर जा.
नाही हे नॅरेटिव्ह वृत्तपत्र चालवतील,
मोठा गौप्यस्फोट आहे. हा, प्रेशर तयार करतील.
प्रेशर तयार करतील आणि लोकांमध्ये असा एक भ्रम निर्माण करतील की भारतीय जनता पार्टी सर्वोच्च न्यायालय मॅनेज करतंय. मी त्याच्याशी सहमत नाही आहे, मी आधी क्लिअर हे करतो.
ओके,
पण सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने हल्ली काय काय निकाल घेतले जातात वगैरे, मी त्याच्यावरती जास्त भाष्य ह्याच्यावरती मोकळेपणे अजूनही करणार नाही. पण असं नॅरेटिव्ह सेट केलं जाईल. पण माझं सांगण्याचं एकच म्हणणं आहे की सर्व नायक म्हणजे अशी परिस्थिती झाली तरी आणि परिस्थिती नाही झाली तरी नायक देवेंद्र फडणवीसच होते, नायक देवेंद्र फडणवीसच राहतील.
फडणवीस
खलनायक मला नाही वाटत खलनायक ह्या आजच्या घडीला भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये पण कोणाच्या आहेत की अमुक खलनायक किंवा तमुक खलनायक असं. गव्हर्नन्समध्ये येणाऱ्या किंवा होणारी घासाघीस आणि त्यातनं निर्माण होणारे जे काय प्रश्न असतील ते तेवढ्यापुरते असतात. एकनाथ शिंदे काय, देवेंद्र फडणवीस काय, अजितदादा काय, तिघेही मातब्बर नेते आहेत, मुरलेले परिपक्व राजकारणातले नेते आहेत.
परिपक्व आहेत,
आणि ही जी काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीतनं ते बाहेर स्वतःचा मार्ग स्वतः काढू शकतील. ना त्यांना अमित शहांची गरज लागणार ना नरेंद्र मोदींची. एकच आपण गौप्यस्फोटाचं हे जे मी म्हणतो, जी आत्ता देशात जे वातावरण आत्ता आहे, तर मला एक गोष्ट
मोकळेपणाने सांगा सर.
मोकळेपणाने सांगावीशी वाटते. नरेंद्र मोदी हे देशाच्या म्हणजे देशातल्या राजकारण्यांच्या पेक्षा एक स्टेप वरती गेलेले, एक लेवल वरती गेलेले राजकारणी आता झालेले आहेत. त्यांची एक प्रतिमा वेगळी झालेली आहे. आज जर का देश चालवत कोणी असेल, देशातली सर्वात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी कोणी चालवत असेल आणि देशातल्या राजकारणाला चांगलं किंवा वाईट जे काय वळण कोणी देत असेल, ती एकच व्यक्ती, ऑल पॉवरफुल व्यक्ती म्हणजे अमित शहा.
हो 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 मला वाटलं आता मोदी हा शब्द असेल पुढला.
नाही, अमित शहा.
तर तुम्ही अमित शहा. हो हो, ग्रेट, मोठा गौप्यस्फोट आहे.
अमित शहा. मोदींचं सध्या इंटरनल ह्याच्यावरती लक्ष विशेष नाही आहे.
हो.
सगळं पार्टी, गव्हर्नमेंट सगळं अमित शहांच्या कंट्रोलमध्ये आहे. आणि अमित शहा निर्विवादपणे, आपण जसं महाराष्ट्रामध्ये हे म्हणतोय देवेंद्र फडणवीस, तसे देशामधल्या कॉन्टेम्पररी राजकारणांमध्ये सगळ्यात पॉवरफुल राजकारणी आजचे अमित शहा आहेत. नरेंद्र मोदींची लेवल एक स्टेप वरती आहे या सगळ्यांच्या. त्यामुळे नरेंद्र मोदी हे याच्यात लक्ष घालत नाहीत, ह्या सगळ्यांच्या वरती आहेत ते, म्हणजे असं हे आपण
याच्यात लक्ष घालत नाही. फार मोठा फार मोठा गौप्यस्फोट आहे मित्रांनो. तर सारांशाने एकच आता मला म्हणावं असं वाटतं की यापूर्वी एकनाथ शिंदे यांना अमित शहानी सांगितलं होतं की तुम्ही निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट आणि नार्वेकर म्हणजे विधानसभा अध्यक्ष वगैरे यांची चिंता करू नका, तुमचं सरकार पडणार नाही, ते चालूच राहणार. ते खरं ठरलं. आता सरांनी जी शंका व्यक्त केली आहे की परत तेच लोक त्यांना सांगतील की गेल्या वेळा आम्ही सांगितलं तसं झालं ना, तर आता आम्ही सांगतो तसंच होईल, म्हणजे तुमच्या पक्षाला आमच्यात विलीन होण्याशिवाय पर्याय राहणार नाही. सो कुणी खलनायक नाही, सगळे सहनायक आहेत. आणि हे महानायकाच्या स्वरूपात असलेले अमित शहा आणि नायकाच्या स्वरूपात असलेले फडणवीस आणि त्यांच्यामध्ये अद्वैत जे द्वैत दिसत आहे ते अद्वैतात रूपांतर होऊन अजितदादांचा पक्ष आणि एकनाथ शिंदेचा पक्ष हा भारतीय जनता पक्षात विलीन होऊन, लीन होऊन, विलीन नाही, विलीन होऊन शतप्रतिशत भाजप येण्याची शक्यता आहे असं बोललो तर चालेल, बरोबर आहे का? त्यात थोडं अजून आहे तुमचं किंतु परंतु.
की नाही या नाही, किंतु परंतु एवढंच आहे की किंतु हा की जर तुम्ही आता म्हणालात की या नाहीतर असं करा नाहीतर, परंतु कारण शेवटी काय आहे, भारतीय जनता पार्टीला स्वतःचं एक वेगळं अस्तित्व आणि वेगळं महत्त्व जोपर्यंत त्यांची स्वतःची ताकद महाराष्ट्रात उभी राहत नाही तोपर्यंत जर का त्यांना एकनाथ शिंदे काय आणि अजितदादा काय हे दोघे वेगळे आणि दोघे जिवंत ठेवणं भाग आहे. कारण की अजितदादांची एक वेगळी आयडेंटिटी आहे, त्यांची एक वेगळी लोकमान्यता आहे, नाही त्यांची एक वेगळी लोकमान्यता आहे, त्यांच्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीला विशेष अस्तित्व नाही.
आयडेंटिटी थोडी सेक्युलरकडे पण आहे आहे.
एकनाथ शिंदेची सुद्धा एक वेगळी आयडेंटिटी आहे, शिवसेनेची लोकांमध्ये एक वेगळी शिवसेनेबद्दल भावना आहे.
हा,
तर त्यामुळे जोपर्यंत भारतीय जनता पार्टीला असं वाटत नाही किंवा अमित शहांना किंवा देवेंद्र फडणवीसांना असं वाटत नाही असेल की महाराष्ट्रामध्ये आपण स्वबळावरती संपूर्ण महाराष्ट्रातल्या चारही जिल्ह्यांमध्ये म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण या पाचही ठिकाणी आपण स्वबळावरती येऊ असे जोपर्यंत त्यांना कॉन्फिडन्स नसेल तोपर्यंत ते अजितदादा आणि एकनाथ शिंदेना तसेच जिवंत ठेवतील.
विभागांमध्ये वा, मला वाटतं इथेच मी तुमचा सगळ्यांचा निरोप घेतो. सर, तुम्ही येण्यासाठी आम्ही कधीपासून वाट बघत होतो, आता आला आहात तर येत राहा. धन्यवाद.